गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जी होती रखडलेली होती, त्याच पार्श्वभूमीवर आज जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण सोडत आहे. आपल्यासोबत जिल्हा परिषदेचे भावी उमेदवार जे आहेत की त्यांचं नाव अनेक वेळा चर्चेत आलेले आहेत, ते आपल्यासोबत अनिलजी जाधव आहेत. एकंदरीत आज जिल्हा परिषदचं आरक्षण सोडत आहे. जर जिल्हा परिषद सिरसाळा सर्कलमधून ओपन जर जागा सुटली तर त्यासाठी तुमचं नाव सातत्याने चर्चेत आहे, काय प्रतिक्रिया?
जर योगायोगानं जर ओपनसाठी खुला प्रवर्गासाठी जर हा जिल्हा परिषद गट जर सुटला तर पक्षानं जर संधी दिली तर मी इच्छुक उमेदवारापैकी आहेच.
त्यातूनही दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही आताच पाठीमाग काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर तुमचं जात प्रमाणपत्र जे की कुणबीतून तुम्ही काढले, त्याचे फोटो मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत काढून व्हायरल सुद्धा केले होते. त्याच पार्श्वभूमीवर जर जिल्हा परिषद गट जर ओबीसीतून सुटला तर तुमची उमेदवारी असणार आहे का?
ओपनसाठी जर आपला गट सुटला तर मी 100% इच्छुक आहे, पक्षानं विचार केला तर. परंतु जर ओबीसी साठी जर हा गट जर राखीव सुटला तर पक्ष ठरविल ते आम्हाला मान्य करावं लागेल.
काय विकासाचे मुद्दे काय काय असणार आहेत? तुमच्या जर उमेदवारी फायनल झाली तर तुम्ही सिरसाळ्यासाठी काय विकासाचे मुद्दे असणार आहेत, तुमचा जाहीरनामा काय असणार आहे एकंदरीत?
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने प्रेरित झालेला हा मतदारसंघ आहे. मुंडे साहेबांचं स्वप्न सुद्धा होतं की आपला जिल्हा परिषद सिरसाळा गट हा बाहेरून लोकांनी बघायला यायला पाहिजे की हा जिल्हा परिषद गट कसा आहे. परंतु दुर्दैवानं सिरसाळ्याचा विकास झालेला नाही. परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, बजरंग बाप्पा सोनवणे खासदार, आदरणीय राजसाहेब भाऊ देशमुख यांच्या विचाराने, यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच मी या सिरसाळा मतदारसंघाचा, सिरसाळा जिल्हा परिषद मतदारसंघाचा निश्चितच वेगवेगळ्या उद्योगधंद्याच्या माध्यमातून सुशिक्षित बेकारांना हाताला काम देऊन या सिरसाळ्याचा विकास एका वेगळ्या प्रकारे मी केल्याशिवाय राहणार.
नक्कीच आज पाहायला गेलं तर दुपारनंतर सर्वांचं भवितव्य, भावी उमेदवार कोण असतील, कुणाची उमेदवारी फायनल होईल, कुठलं आरक्षण कुठं जाहीर होईल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, Mauli News Network, Sirsala, Beed.